नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत dr babasaheb ambedkar यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि शानदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. जगामध्ये गरिबी तेथेच आहे जिथे शिक्षण नाही. जगामध्ये गरिबी तेथेच आहे जिथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा, पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा, आपल्या लेकरांना चांगले शिकवा. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न dr babasaheb ambedkar यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज चौदा एप्रिल भारतरत्न dr babasaheb ambedkar यांची आज जयंती. आपण सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. dr babasaheb ambedkar यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचे आसमंत ठरला यात तीळ मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी अनेक पदव्या संपादन केल्या. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अनेक वर्षे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांनी अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातले सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य dr babasaheb ambedkar यांनी केले. असा या महामानवाची सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झाले. जय हिंद, जय भारत, जय भीम. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्टडी कंटेंट मी तुम्हाला या चॅनलवर देत राहील. Thanks for watching.